भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी नुकतेच मुस्लिम समाजाविरुद्ध एक वादग्रस्त विधान केले होते त्याचा खरपूस समाचार भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहराचे सरचिटणीस हाजी इसाक पांसरे यांनी घेतला असून आमदार नितेश राणे यांनी कुठल्याही प्रकारचे चुकीचे वक्तव्य करू नये यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतात तसेच आमचा हडपसर विधानसभा मतदारसंघात बहुतांश म्हणजेच जवळपास चाळीस टक्के मुस्लिम समाज असून आम्हाला अशा वेली मतदार मतदारसंघात पक्षाचे काम करणे कठीण होते या भागातील नागरिक आम्हाला जाब विचारतात त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावे आणि अशा वादग्रस्त नेत्यांची हकालपट्टी करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे मंदिर मस्जिद हे पूजा आणि प्रार्थना करण्याची पवित्र ठिकाणे आहे आपल्यात हिम्मत असेल तर मैदानात या असे प्रति आव्हान त्यांनी आमदार नितेश राणे यांना दिले आहे तुम्हाला एक सांगायचंय का जे आता आमच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केले नितेश राणेंनी ते सदर्व चुकीचे त्यांनी हे सांगितलं की समाजामध्ये आम्ही मस्जिद आम मध्ये घुसून मारणार मारणार बरोबर आहे कशासाठी मारणार कशासाठी मारणार काय करणार काय संबंध मारायचा आम्ही आता गेल्या वीस वर्षापासून भाजपमध्ये काम करतोय आम्ही तळागाळातून आम्ही काम करतो समाजामध्ये काम करतोय समाजामधली लोक विचारतात आम्हाला हे अशी वक्तव्य करतात म्हणून हा ह्यांचं असं जर बोललं असेल तर ह्यांच्यावर व मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी ह्याच्यावर कडक कारवाई करावी यांना नोटीस द्यावी यांना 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 अधिकार नाही यांना असं समाजाबद्दल बोलायचा का हा जो भाग आमचा हडपसर मतदारसंघ जो आहे हा जवळजवळ नाही म्हणलं तरी चाळीस टक्के मुस्लिम इथं चाळीस टक्के मुस्लिम असल्यामुळं आम्हाला इथं आम्ही तीन नगरसेवक भाजपचे निवडून दिले आमदार निवडून दिले आम्हाला समाजामध्ये बरीचशी लोक आहे आमच्या संगत जुडणारी जे मुस्लिम युवा वर्ग आहे आम्ही त्यांना घेऊन सगळं काम करतो जर हे जर असे जर वक्तव्य करत असल आमच्या समाजाबद्दल तर खूप वाईट परिस्थिती आहे ह्याची दखल घ्यावी मार्गदर्शक आमचे पक्षाचे नेते बावनकुळे साहेबांनी अध्यक्षांनी गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी परत त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांना आत्ताच काही करावं कारण का पुढं आम्हाला विधानसभा आहे महापालिका आहे नगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे आम्हाला सगळ्यांना समाजाला आम्हाला सांगायचं असतं समाजामध्ये फिरायचं असतं जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल तर खूप चुकीचे हे आत्ता आलेले पक्षामध्ये जरी आमदार खासदार जरी असन तर ते आत्ता पक्षामध्ये आलेले ना आत्ता येऊन जर ते पक्षाचं जर वातावरण जर खराब करत असेल तर खूप चुकीची गोष्ट आहे माझी एक विनंती आहे का मी अल्पसंख्याक मुस्लिम कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाचे कामं करतो त्याच्यामुळं त्यांनी तात्काळ त्यांना लगाम लागावे मस्जिद आणि मंदिर ही घुसायची जागा नसते मंदिरामध्ये पूजा करायची असते मस्जिद मधी नमाज पढायची असती जर नितेश राणेना एवढीच हे म्हणाव मैदानात येऊन मग कळू कोण किती ताकद आहे कोणाची जय हिंद जय महाराष्ट्र नितेश राणे यांनी मुस्लिम बाजवांच्या विरोधामध्ये मस्जिद मध्ये घुसून मारू जे स्टेटमेंट दिलेला आहे त्या स्टेटमेंटच्या विरोधाचा आम्ही निषेध करतो खऱ्या अर्थानं पाहिलं तर इसाकबाईक हे भारतीय जनता पक्षाचे कार्य करत आहेत परंतु समाजप्रथम म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत नितेश राणे साहेब आपण लोकांची गर्दी जमवण्यासाठी हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी एखाद्या समाजावरती समाजाच्या लोकांवरती हन्याची मारण्याची भाषा जी तुमची आहे ती तुमची सत्तेची मगरुरी आहे आणि ती मगरुरी ही महायुती ते जे पुढारी आहेत राजकारणी आहेत हे यांना सत्तेचा माज आहे आणि तो माज त्यांचा येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच जनता मोडून काढेन पण राणेसाहेबांना राणे राणेसाहेब तुम्ही जसं घुसून मारण्याची भाषा करता घुसून तो कोणीही कोणाला मारू शकतं परंतु आपण सत्तेच्या आडून अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवणं हे अतिशय चुकीचं व निंदनी आहे मी याचा निषेध करतो त्याचबरोबर आमच्या बीडमध्ये आता जी घटना घडली एक चिमुकलीवर जो अत्याचार झाला आम्ही त्यासुद्धा घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि मुस्लिम बांधवांच्या जेव्हा जेव्हा भावना दुखावल्यात किंवा इतर महिलांवरती मुलींवरती जे अत्याचार आहेत तेव्हा तेव्हा आम्ही एक समाजाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर उभे राहिलेलो आहोत आणि कायम उभे राहू कुठल्याही समाजाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून आपण लोकप्रियता मिळू शकत नाहीत तर तुम्ही एखाद्या पक्षाची चाटुगिरी करण्यासाठी या पद्धतीचं स्टेटमेंट दिलंय मी तुमचा निषेध करतो आणि पक्षाने तुमच्यावरती कारवाई करून तुमची हाकलपट्टी करावी असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भी